नमस्कार मित्र हो, स्नेहंकुर देशिंगवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनासाठी फक्त 10 ओळींचे सोपे व सुंदर भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वरद आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक शूरवीर लढले. हा भारताच्या अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी आपण झेंडावंदन करतो. हा भारताचा राष्ट्रीय सण आहे.
आपण भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देतो. धन्यवाद. जय हिंद. मित्र हो, अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.